सो एवढी क्रेज आहे तुला मेकअप मध्ये लिपस्टिकच्या शेड्सची?
मला मला खूप आवडतात लिपस्टिक्स, खूप आवडतात. हे दीपा आणि अ, समीर, मेकअपला जो समीर आहे आणि दीपा, हे म्हणते की मॅम हे मी ढापणार आहे, हा पाऊच मी ढापणार आहे, की इतके लिपस्टिक शेड्स, आणि मी वेगवेगळे लावते, त्याच्यामुळे ती ना अशी नजर ठेवून असते की काय लावली आता, कोणती लिपस्टिक लावली आहे.
हम्म. <laughs> हम्म. <laughs> ओके.
सो मला आवडतात. माझा बर्थडे येतो ट्वेंटी नाईन डिसेंबरला, जर तुम्हाला मला गिफ्ट करायचं असेल तर तुम्ही मला लिपस्टिक्स गिफ्ट करू शकता.
<laughs> अख्खा पाऊच आहे तिचा फक्त लिपस्टिकचा. सो आपण बघू शकतो, माझीही नजर गेली कारण एवढा बाजूला होता तो बंद करून ठेवते.
<laughs>
<laughs> आणि बिंदीचं काय करणार आहेस? जी, जी बिंदी तुला दिली होती, म्हणाली होतीस की कदाचित ट्राय करू किंवा काय?
ट्राय करू. हा, बिंदी आम्ही विचार केला की नाही अवॉइड करूया.
अवॉइड करणार आहे.
हा, कारण अ, न- गळ्यात पण हेवी आहे, कानात पण हेवी आहे, तर ती बिंदी मला असं वाटत नाही की ती नाही मग मला म्हणजे ते आपण सगळ्या गोष्टी असतात की जर तुम्ही नेकपीस हेवी घातला असेल तर इयरिंग्ज नाही घालायचे.
<laughs> ओके. हम्म. हम्म.
अ, मग इयरिंग्जमध्ये फक्त असा जर स्टड असता ना तर तो घातला असता आणि बिंदी लावली असती.
ओके.
पण आता हे इयरिंग सुद्धा हँगी आहेत आणि नेकलेस एवढा हेवी आहे, बिंदी लावलं तर खूप जास्त होईल तो, त्याच्यामुळे मग बिंदी अवॉइड केली.
हम्म. ओके. ओके.
सो ह्या पण छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या तुम्ही ओव्हरऑल लक्ष दिलं तर जरा
येस. हो. येस.
ही अंगठी हे.
सो आता मस्तपैकी स्वयंवरचं जे शूट आहे त्या सीनसाठी आता रेडी आहे रुपाली. आणि जसं म्हटलं होतं की रुपाली टू सरकार असं एक एक मेकओव्हर होता आणि तो छान प्रकारे तुम्हाला दाखवलाय.
येस.
तुम्हाला याच्यात मेकअप टिप्सही मिळाले असतील.
हम्म.
पण जेवढं ना रुपाली आपण मेकअप करतो तेवढी नंतर स्किनची काळजी ही खूप इम्पॉर्टंट असते. सो जाता जाता ती एक टिप पण आहे की मेकअप काढताना, रिमूव्ह करताना आणि नंतरची जी स्किन केअर प्रोसेस असते ती तू कशी फॉलो फॉलो करतेस, कारण तुमचं खूप वेळ शूट असतं आणि खूप वेळ हेवी मेकअप असतो.
हम्म.
सो ते पण सांगशील.
एकतर <clears throat> मेकअप मी बेसिकली असं काही अ, खूप असं वेगळा क्लेन्झर वगैरे असं वापरत नाही.
हम्म.
आज या वर्ष मी कोकोनट ऑइलच वापरते, पण तो डेफिनेटली आता ते ऑर्गॅनिक वगैरे असं सगळ्या गोष्टी आल्या, नाही तर आपलं नॉर्मल जी अं, खोबरेल तेलाची बॉटल मिळते त्यातनं पण मी मेकअप काढलेला आहे.
ओ.
पण मी अ, हे करते की तो झाल्यानंतर डबल क्लेन्स करते. बरं, डबल क्लेन्स करताना सुद्धा काही परत वेगळा प्रॉडक्ट नाही वापरत.
हम्म.
कच्चं दूध असतं आपलं, ते कॉटनवरती घ्यायचं आणि त्याने त्याने क्लेन्स करायचं.
हम्म. ओके.
जे आफ्टर म्हणजे कोकोनट ऑइलने मेकअप काढलं, जो कोणता ऑइल तुम्ही यूज करत असाल त्याने मेकअप काढल्यानंतर मग मी कच्चं दूध घेते कॉटन पॅडवरती, त्याने क्लेन्स करते.
हम्म.
आणि मग नॉर्मल जे काही आपलं माझ्या स्किनला जे डर्मॅटने सांगितलेलं जे फेस वॉश असेल त्या फेस वॉशने वॉश करते. मी थंड पाण्याने आंघोळ करते. गरम पाणी मी वर्षाचे बारा महिने गरम पाणी हा प्रकार मी वापरत नाही, मी थंड पाण्यानेच आंघोळ करते थंडीतही.
बापरे, थंडीतही आणि
सो त्याच्यामुळे थंड पाण्याने आंघोळ करत असल्यामुळे ते पोर्स जे आहेत ते प्रॉपर परत पुन्हा ज्या दिश जसे असतात तसे राहतात. ते झाल्यानंतर मात्र आंघोळ झाली, आपलं सगळं औपचारिकता झाली, लोशन बिशन लावून झालं की मग चेहऱ्याला पुन्हा एकदा थंड बर्फाचं पाणी जे असतं किंवा फ्रीजमधलं जे गार पाणी असतं त्याने पुन्हा एकदा पाण्याचा हपका मारते, सो that ते पोर्स असतात ते प्रॉपर परत पुन्हा बंद होतात.
<laughs> हम्म. हम्म. हं.
त्याच्यानंतर मग जे मॉइश्चरायझर असतं ते मी खूप जास्त प्रिफर करते कैलास जीवन, जे अ, मी खूप अ, माझं म्हणजे आजही आताही बॅगेत असेल.
हं. ओके.
मी बऱ्याचदा मेकअपच्या आधीसुद्धा जर मला कधी असं वाटलं की थोडं जरा स्किन जरा रिॲक्ट करते खूप हेवी काही झाल्यानंतर, तर कैलास जीवन लावून मी माझा अख्खा बेस करते.
हं.
सो रात्री झोपताना एक थोडं हेवी मॉइश्चरायझर लावायचं म्हणून ते ते हायड्रेटेड पण आहे, थोडंसं वॉटर कंटेंट पण आहे त्याच्यामध्ये.
वॉव! हं.
सो कैलास जीवन लावून सुद्धा मी ऑल्टरनेट जे काही ज्या ज्या वेळेला जे असेल तसं करते.
अर्थात. हं.
किंवा मग अगदीच आता ड्राय होईल, थंडी जशी सुरू होईल तसं मग थोडंसं त्याच्यामध्ये ऑइल बेस्ड किंवा अ, ज्या काही गोष्टी प्रोटेक्टिव्ह बेस्ड असतील स्किनसाठी जे, तो मॉइश्चरायझर यूज करते.
हं. हं.
पण Again it is not की खूप असा महागाचा वगैरे, जे माझ्या पर्समध्ये जे अवेलेबल असेल, अख्खं केमिस्ट आहे पर्समध्ये, ते त्या त्या वेळेला अवेलेबल असेल त्या त्यानुसार, जसं जो दिवस जसा जाईल की आज काय स्किन रिॲक्ट करते त्या हिशोबाने ते असतं.
okay. <chuckles> हं. वॉव! ओके.
अदरवाईज असं काय खूप असं नाईट प्रेप वगैरे नाही.
अच्छा.
अ, इंटरनल खूप गोष्टी काळजी घेते.
बेस हां. हं.
म्हणजे मग ते रात्री झोपताना सुद्धा गरम पाणी आणि त्यात एक चमचा तूप घालून पिणं, सकाळी उठल्यानंतर सुद्धा गरम पाणी आणि तूप घालून पिणं.
ओके. हं.
मग ते ऑल्टरनेट डेज चेंज होत राहतं.
अच्छा.
मग कधी आज गरम पाणी आणि तूप असेल तर दुसऱ्या दिवशी अ, बडीशेपचं पाणी आणि असं.
येस.
सो ते ते या गोष्टी गट क्लीन असेल, तुमचं पोट व्यवस्थित असेल आणि इंटरनल तुमचं ऑइलिंग छान झालेलं असेल, तर ते मला वाटतं ते बाहेर चेहऱ्यावरती रिफ्लेक्ट होतं.
हं. छान दिसतं. हं.
आणि आता ते एक ज्यूस बघू दे त्यात ते बाबा लाल कलरचा ज्यूस असेल बघ, हे एक हे जे आहे हे माझी आई मला बनवून देते रोज.
ओह! बापरे!
ते आज माझा उशिराचा कॉल टाईम असल्यामुळे माझं पॅ-, पिऊन झालेलं नाहीये. नंतर हे रोज सकाळचं माझं हे असतं.
ओके. काय-काय आहे ह्याच्यात?
ह्याच्यामध्ये आहे कच्ची हळद आहे, म्हणजे जी आपल्याला ओली हळद मिळते ती हळद आहे, आलं आहे, त्याच्यानंतर बीटरूट आहे, अ, त्याच्यानंतर, अ, गाजर आहे आणि थोडासा पुदिना आहे.
हं. हं. वॉव!
असं सगळं, अ, ह्याच्यामध्ये आहे. आणि सो हा एक ज्यूस मी रोज पिते आणि, अ, एक आठवडा हा प्याय-, प्याय-, पिते, दुसऱ्या आठवड्याला मग तो स्विच करते.
ओके.
मग ते काहीतरी, अ, पुदिना असेल, ॲलोवेरा असेल, असं सगळं इंटरनल क्लेन्स केलं ना तर तुम्ही आउटर तुम्हाला ग्लो दिसतो आणि आउटर पण हेल्दी राहते स्किन.
हं. Internal cleanse. हेल्दी ड्रिंकची एक मस्त साधी सोपी रेसिपी मिळाली आहे तिच्या आईच्या बटव्यातली असं म्हणता येईल आपल्याला.
<laughs> येस येस
सो आईची मेहनतही आहे म्हणून रुपाली इतकी छान सुंदर दिसते तुम्हाला सगळ्यांना आणि अर्थात तिचीही मेहनत आहे.
हो, of course of course of course of course. आज इतनाही अ, माझी जर टेन पर्सेंट असेल ना तर बाकीची सगळी मेहनत आईची आहे.
हं.
कारण सकाळी उठल्यापासनचा सगळा अ, तिचा सुरू होतो, किचन सुरू होतं.
हं.
माझा कॉल टाईम कितीचाही असू देत, मग ती सकाळी उठून माझा अख्खा दिवसभराचा डबा बनवून देते. घरचं जेवण तुलाही माहिती आहे की जेव्हा केव्हा मी डबा आणला नसेल तर मग मी हिला फोन करायचे की मला आज डबा पाठव.
हो. <laughs>
तर ती सवय तिने लावलेली आहे की बाहेरचं नाहीच, जितकं असेल जे काही असेल ते घरनं.
नाही.
मग भाकरी भाजी, हातसडीचा भात असतो, तो पॉलिश भात नसतो, तो गाव गावावरून भात येतो, तांदूळ येतो, तो त्याचा भात असतो.
हं. येस. गावचा. हो.
सो ते घरचंच जेवण जे काही असेल ते.
हं.
सो त्याच्यामुळे येस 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 म्हणजे कितीचा कॉल टाईम असो, मी कितीही वाजता पोहोचू दे, म्हणजे आमच्या नाईट शिफ्ट चालू होत्या, सहा वाजता वगैरे आम्ही घरी पोचायचो, परत दुस संध्याकाळी निघायचं असतं सेटवर दुपारच्या वेळेला, तरी सुद्धा ती उठून ते सगळं स्वयंपाक, दिवसभराचा स्वयंपाक, मग ते फक्त माझ्यासाठी नसतं.
या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात आपल्या सगळ्यात. हं. हं. बनवणार. हं.
मग राजू माहीमला राहतो, तर राजूला परत घरी जाऊन ते सगळं करणं, संध्याकाळचा स्वयंपाक त्याचाही डब्यात असतो.
अच्छा. अरे वाह!
सो आमच्या दोघांचं जेवण मी घेऊन येत असते.
<laughs> वाह, वाह, वाह! आणि हीच छान मेहनत आहे ज्या ज्या सगळ्या आपल्या पाठीमागचे जे काही हात असतात त्या सगळ्या हातांच्या मदतीमुळेच आपण एवढे छान दिसत असतो समोरही.
हो, आता आज ठाण्यात शूटिंग चालू आहे आमचं, तर जवळच एक घर असल्यामुळे काल कोजागिरी झाली, सो आईने सगळ्यांसाठी कटलेट आणि मसाले दूध पाठवलं होतं.
ते हां, जवळ घर आहे. हो. <laughs> हो.
सो आमची काल कोजागिरी पण इथेच झाली.
वाह, वाह, वाह! अरे वाह! <laughs> येस. सो आता तुम्हाला भरपूर टिप्स मिळाल्या असतील तर तुम्हीही फॉलो करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मेकओव्हर कसा वाटला हेही आम्हाला व्हिडिओ खाली कमेंट करून सांगू शकता. आत्तासाठी एवढंच आणि पुन्हा रुपालीला भेटू तेव्हा अशा काही वेगवेगळ्या छोट्या छोट्या टिप्स आपण तुमच्यासाठी देतच राहू. Thank you so much Rupali, आणि खूप सुंदर दिसतेस पुन्हा एकदा.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.
Thank you, thank you.